पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो, सिस्टरानो, हालेलुया. प्रियानो, शल्मोनाच्या ज्ञान ग्रंथामध्ये चौथा अध्यायामध्ये तेरावा वचनामध्ये असे लिहिलेलं आहे, अल्पावधीत त्यांनी पूर्णत्व प्राप्त केले. Praise the Lord. देवानी त्यांना थोडेच वेळ दिला, त्या थोड्या वेळात त्यांनी पूर्णता स्वीकार केली. Praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. नीतिमान परमेश्वराच्या सानिध्यामध्ये वास करून वाढणारा व्यक्ती आहे. Praise the Lord. Hallelujah. परमेश्वराने त्यांचा लवकर स्वीकार केला परमपवित्र संस्काराला. हालेलुया. धन्यवाद येशू. म्हणून कुठेतरी बप्तिस्मा स्वीकार केलेले कोणतरी लवकर मरण पावलं म्हणून कोणी रडायची गरज नाही. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. या गोष्टी आपण ध्यानात ठेवू. टप्प्या टप्प्यामध्ये जीवनाचा वाढ जसं होत आहे, तर टप्प्या टप्प्यामध्ये आपल्या हृदयाची एक तयारी करून घेणं गरजेचं आहे. Praise the Lord. Hallelujah. एकदा मी केरळमधून रेल्वेने प्रवास करत आहे. Praise the Lord. Hallelujah. ट्रेनमध्ये मराठी बोलणारे भरपूर मुलं चढले. हालेलुया. त्यातील एक मुलगी माझ्या जवळ येऊन मला विचारलं, तुम्ही बेन्नी फादर आहात का? हालेलुया. तिने मला बोलले, मला तुमच्याशी कधीपासून बोलायचं होतं. हालेलुया. तिने मला सांगितलं, लवकर आज मी तुम्हाला विश्रांती यायला पाठवणार नाही, मला जास्त वेळ बोलायचा आहे. Hallelujah. Praise the Lord. प्रियानो, त्या मुलीचा मम्मी आणि घरातील लोक इकडे तुमच्या बरोबर रिट्रीटला इकडे बसलेला आहे. Praise the Lord. Hallelujah. त्या मुलीने मला सांगितलं, फादर, सर्व लोक लग्न करतात, मला सर्व लोक जसे लग्न करतायत तसं मला लग्न नाही करायचं.
सर्व लोक कौटुंबिक जीवन जगताय, तसे कौटुंबिक जीवन मला नाही जगायचं. हालेलुया. मला माझा पाचारण ओळखून माझ्या पाचारणाप्रमाणे मला माझं जीवन जगायचं आहे. Praise the Lord. Hallelujah. ही मुलगी माझ्या बरोबर बसून मला सांगितलं, फादर तुम्ही मला पहिले सांगा, खरोखर देवाने मला लग्न करण्यासाठी पाचारण दिलेलं आहे का? तुम्ही पहिले प्रार्थना करा. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. मी तिच्या बरोबर बसून प्रार्थना केली. तिच्या संकल्पना संकल्प वगैरे काही आहे सर्व मी तिच्याकडून ऐकून घेतले. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, ही मुलगी योग्य वेळ आले तेव्हा योग्य जीवन साथीदाराबरोबर त्याच्याबरोबर पहिले या आत्मिक गोष्टीचा चर्चा पाहिजे तसं केलं. हालेलुया. त्यानंतर त्यांचं लग्न केलं. लग्न करून झाल्यावर सुद्धा बाळ होण्याच्या अगोदर, प्रेज the Lord, आमच्या घरी जन्माला येणारा बाळ देवाच्या सानिध्यामध्ये जगून देवाकडे जाणारा बनणार का? हालेलुया. त्याचा खात्री पहिले तिने करून घेतली. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. हे जे जुबिली इयर आहे, या वर्षाला पिलग्रीम जुबिली इयर म्हणून पोप साहेबांनी जाहीर केलं. Praise the Lord. आपण पिलग्रिमेजमध्ये आहे, आपण यात्रेकरू आहोत. इथे टिकणारे लोक नाही, इथून आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. हालेलुया. आपल्या इथं नाही राहायचं. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. परम पवित्र संस्काराला हालेलुया. धन्यवाद येशू. मी तुम्हाला काही लोकांच्या जीवनाच्या अनुभवातून बरं सांगत आहे, लोकांनी जीवनामध्ये कशा पद्धतीने एक एक निर्णय घेतले आणि कुठे पाहिजे तिकडे पोहोचत आहे. Praise the Lord. Hallelujah. माझ्या ओळखीचा एक मुलगा आहे, लग्न करायला अजून तो थांबलेला आहे. हालेलुया. कारण त्याच्या आयुष्यामध्ये भरपूर मुली प्रपोजल्सवर येत आहेत. हालेलुया. तरी त्याला माहिती आहे, माझ्या जीवन साथीदार बनण्यासाठी तयारीत बसलेली ही जी मुलगी आहे, हिच्या बरोबर मी लग्न केलं तर माझे मुलं स्वर्गामध्ये पोहोचणार नाहीये. Praise the Lord.
हालेलुया. माझ्या मुलांना जशा पद्धतीने वाढवायला पाहिजे तशा पद्धतीची मुलगी नाहीये. थोडक्यात बोललं तर प्रियानो, देवाची इच्छा आणि देवाची अपेक्षा आपल्या सर्वांच्याकडून एकच आहे, आपण स्वर्गाकडे बघत बसणारे लोक बनावं. Praise the Lord. Hallelujah. एक सुंदर वाचन थेस्सलनीकरास लिहिलेल्या पत्रामध्ये आहे, पाचवा अध्यायातील चौथं वचन. Praise the Lord. पाचवा अध्यायातील सुरुवातीपासूनच्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, मरण चोराप्रमाणे प्रत्येकाच्या जीवनामध्ये येणार. हालेलुया. तुम्ही जगामध्ये कितीतरी काळजी घेतले तरी परमेश्वराने ठरवलेले जे वेळ आहे तेव्हा हा ते चोराप्रमाणे येणार. Hallelujah, hallelujah. हे श्वास जे देवाने घातलेला आहे ते श्वास पवित्र आत्मा. हालेलुया. तुझ्यामध्ये असलेले जे आत्मा आहे त्या आत्म्याला घेऊन परमेश्वर जाणार. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. चौथं वचन आपल्याला एक सांत्वन आहे. दोन्ही हात वर करा, राष्ट्रांच्या मागे बोला. चौथं वचन.
बंधुजन हो, त्या दिवसाने चोरासारखे तुम्हास गाठावे असे तुम्ही अंधारात नाही.
Hallelujah, hallelujah. बप्तिस्मा स्वीकार केलेले, कम्युनियन स्वीकार करणारा, देवळामध्ये जाणे येणे नीट व्यवस्थित असलेल्या संस्काराप्रमाणे जीवन जगणारे जे लेकरं आहेत, हालेलुया, ते अंधारामध्ये नाहीये, कायम तयारीमध्ये आहे. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
घशाच्या भागामध्ये खूप दुखणे असलेल्या अनेकांना प्रभू येशू आता स्पर्श करत आहे, त्यांना प्रभू येशू बरे करत आहे. ॲसिडिटीचा त्रास भयानक आहे अशा अनेक लोकांना शरीरामध्ये थकवा येत आहे, उत्साह होत नाही, भयंकर थकवा येत आहे. झोपेतून उठलं तरी अजून थोडी वेळ झोपायला वाटते, उत्साह होत नाही. अशा प्रकारे एकदम निराशा, आळस शरीरामध्ये भरलेला आहे, अशा काही लोकांना प्रभू आता विशेष कृपा पुरवत आहे. तळ पायाचा पुढचा भाग, मागचा भाग, टाचेचा भाग वगैरे खूप दुखत आहे, अशा अनेकांना प्रभूने आता स्पर्श केलेला आहे. शरीरातील वेगवेगळ्या भागातील हाड दुखत आहे, अशा अनेकांना प्रभूने आता स्पर्श केलेला आहे. अर्ध डोकं दुखत आहे, डोक्याचा काही भाग गरम झाल्यासारखा होत आहे, पोटामध्ये वेगवेगळा त्रास होत आहे, हात वर करता येत नाही, खोकला जबरदस्त होत आहे, तळ हातामध्ये दुखणं येत आहे, मानसिक तणाव होत आहे, पोटामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काहीतरी ठोचल्यासारखा वगैरे होत आहे, श्वास घेता येत नाही, अशा अनेक त्रासातून जाणाऱ्या अनेक लोकांना पवित्र आत्मा आता बरे करत आहे. तसाच प्रकारे पायाच्या गुडघ्याच्या भागामध्ये असलेल्या एक दुखणे प्रभू आता दूर करून देत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.